गणपती बाप्पांच्या आगमनाची आतुरता ही शिगेला पोहोचलेली आहे आणि प्रत्येक घरामध्ये भरपूर अशी कामं चालू आहेत. पण त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम कुठलं असेल तर ही अशी खिरापत बनवणं. कारण गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी पारंपरिक पद्धतीने खिरापत तयार केली जाते. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. खिरापत बनवायला फार काही कष्ट लागत नाही किंवा फार वेळ सुद्धा लागत नाही. इथे मी साधारण पाव किलो इतकी ही खारीक घेतलेली आहे आणि ही खारीक आपल्याला चांगली अशी भाजून घ्यायची आहे. गॅस अगदी लहान ठेवायचा आणि मंद आचेवर हे चांगलं भाजल्यामुळे काय होतं तर एकदम मस्त असं खुसखुशीत ही खारीक तयार होते. अशी दाताला चिवट चिकट लागत नाही म्हणून हे असं भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जे आपलं नेहमीचं खारीक असतं की नाही, हे खारीक मी चांगलं असं न धुवून घेतलं आणि मग पुसून घेतलं आणि त्यानंतर याचे असे बी काढून असे बारीक पातळ काप तयार केले आहेत. धुणं गरजेचं आहे किंवा जर ओलसर कापडाने पुसून घेतलं तरीही चालेल, कारण यावर ना बरचसा चिकट असतं ना, त्यामुळे बराचसा कचरा चिकटून बसतो. म्हणून हे असं चांगलं मी भाजून सुद्धा घेतलेलं आहे, म्हणजे ते कुरकुरीत तयार झालं. त्यानंतर यामध्ये आपण सुकं खोबरं घालणार आहोत. साधारण वाटीभर सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साहित्याचं प्रमाण कमी किंवा अधिक आपण आपल्या आवडीप्रमाणे करू शकतो. त्यामुळे कुठल्याही साहित्याचं प्रमाण आपल्या आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी अधिक केलं तरीही चालेल. आता हे खोबरं आहे ना, ते चांगलं मस्त असं मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जे सुके जिन्नस असतात ना ते बरेच दिवस टिकतात. जरी तुमच्याकडे पाच दिवसाचे गणपती असतील, सात दिवसाचे असतील, दहा दिवसाचे असतील तरी सुद्धा ही खिरापत ना अगदी व्यवस्थित टिकते. पेढे काय होतात, कधी कधी त्याला मुंग्या येतात, दोन तीन दिवसांनी पेढे आपले टिकत नाहीत. अशासाठी ना हे खिरापत अगदी योग्य आहे. आता हे खोबरं बघा चांगलं असं तांबूस रंगावर मी भाजून घेतलंय, म्हणजे ते खायला सुद्धा खमंग लागतं. आता एक चमचा इतकी आपण खसखस घालणार आहोत. आता मी गॅस बंद केलेला आहे कारण खोबरं व्यवस्थित भाजलेलं आहे आणि पॅन पण बराचसा गरम आहे, त्यामुळे या पॅनच्या उष्णतेत आणि खोबऱ्याच्या उष्णतेमध्ये खसखस अगदी व्यवस्थित भाजली जाईल. हे चांगलं आता भाजल्यानंतर आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. खिरापत बनवण्यासाठी इथे मी हा खोलगट भांड घेतलेला आहे. त्यामध्ये सर्वप्रथम खोबरं आणि खसखस ही जी मी भाजून घेतलेली आहे ती घालायची. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे सगळे जिन्नस थोडे थोडे मिक्सरमधून काढलेत ना तरीही चालेल. आता इथे मी ही जी खारीक आहे ना ती अगदी मस्त कुरकुरीत तयार झालेली आहे, अगदी खुसखुशीत. जर तुम्हाला आवडत असेल तर अशी अख्खीच ठेवा, नाहीतर मिक्सरला जर अर्धी खारीक फिरवून घ्यायची आणि अर्धी तशीच ठेवायची, म्हणजे दिसायला सुद्धा छान दिसतं. आणि जर कोणी वयोवृद्ध असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा खाताना त्यांना अगदी सोयीचं होईल.
आता हे खारीक आपलं बरंच गोड असतं, त्यामुळे मी इथे अगदी एक चमचा इतकीच खडी साखर घेतलेली आहे. फार खडी साखर घालायची नाही, कारण हल्ली काय प्रत्येक जण डाएट करत असतात, त्यामुळे मी कमी खडी साखर घातली. आणि त्यानंतर इथे मी मूठभर हे खिसमिस याला म्हणतात, म्हणून आपण हे पंचखाद्यामध्ये वापरले, पण काही जण याला बेदाणे सुद्धा म्हणतात. तर आता हे आपले बघा प्रत्येक जिन्नस आहे ना ख पासून सुरू झालेला आहे. खोबरं, खारी, खसखस, खडी साखर आणि खिसमिस. तर सगळे जिन्नस आपले हे ख पासून आहेत, म्हणून याला ना पंचखाद्य असं सुद्धा म्हणतात. हे एकदा चांगलं असं मिसळून घ्यायचं आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं. म्हणजे गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी तुम्हाला पटकन हा नैवेद्य सुद्धा दाखवता येतो किंवा कोणी आलं म्हणून प्रसाद सुद्धा देता येतो. आता यामध्ये मी काही बदामाचे थोडेसे काप सुद्धा घालणार आहे. हे पूर्णपणे ऐच्छिक आहे हा, तुम्हाला जर कुठले ड्रायफ्रुट्स घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता. मी हे बदामाचे आणि काजूचे काप सुद्धा ना थोडेसे परतून घेतले, म्हणजे ते छान असे क्रंची झाले आणि ते सुद्धा यामध्ये मिसळून घेतले. आपलं हे पंचखाद्याचा बाप्पाचा प्रसाद बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी असं हे पंचखाद्याचा नैवेद्य नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.